स्वयंपाकघर म्हणजे आपल्याला ऊर्जा देणारं घर. आपल्याला कोणतंही काम करण्यासाठी लागणारी शक्ती याच ठिकाणाहून मिळत असते. आपलं स्वयंपाकघर स्वच्छ नसेल तर तयार केलेलं अन्नसुद्धा पेचवं लागतं. आपण घरात स्वयंपाक करताना बरीच भांडी वापरतो. याशिवाय स्वयंपाकघरात वापरला जाणारा तवा फक्त पोळी तयार करण्यासाठी वापरला जातो. सर्वांना ही एकच गोष्ट माहिती आहे. मात्र काही तंत्रमंत्रशास्त्रात तवासुद्धा वापरला जातो. तुम्हालाही याबद्दल माहिती आहे का? चला तर मग तव्यासंबंधित एक छोटासा उपाय आणि तवा वापरण्याआधी आपण काय केलं पाहिजे याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. स्वयंपाकघरातील प्रत्येक वस्तू कशी ठेवावी, काय नियम आहेत हे वास्तुशास्त्र सांगतं, ज्यामुळे घरात सकारात्मकता तर येते, शिवाय आरोग्यही सुदृढ राहतं. या व्यतिरिक्त तव्याच्या एका उपायानं तुमच्या घरात देवी लक्ष्मीचं आगमनही होऊ शकतं. त्यासाठी दोन वस्तू आपल्याकडे सहज उपलब्ध होतील अशा आहेत. त्यापैकी पहिली वस्तू म्हणजे हळद आणि दुसरी वस्तू आहे साजूक तूप. हळद आणि तूप हे दोन्हीही धार्मिक कामासाठी महत्त्वाचं मानलं जातं. हळद आणि तूप एकत्र करून रोज सकाळी ज्यावेळेस स्वयंपाक करायला सुरुवात करता त्याआधी तूप मिश्रित हळदीचे 3 टिपके तव्यावर काढावे आणि त्यानंतर स्वयंपाक करण्यास सुरुवात करावी. रोज नित्यनियमाने जर हा उपाय तुम्ही केला तर तुमच्या घरात आर्थिक समस्या कधीच जाणवणार नाही. मात्र जीवनात मांसाहाराचा समावेश करत असताना या दिवशी हा उपाय करू नये. हा उपाय नित्यनियमाने केला तर आपल्या घरात माता लक्ष्मीचं आगमन सदैव होत राहील. त्याचसोबत धनधान्याची कमतरता कधीच जाणवणार नाही. या व्यतिरिक्त तव्याच्या बाबतीतील नियमही जाणून घेऊयात. सर्वात आधी तर आपल्या घरातील तवा शक्यतो कोणालाही वापरायला देऊ नये. यासोबतच तवा कधीही अस्वच्छ ठेवू नये अथवा आपलं काम झालं की तो तसाच गॅसवर पडत ठेवू नये. या व्यतिरिक्त काही वेळेस नकळत आपण तवा खरकट्या भांड्यात धुण्यासाठी ठेवत असतो, हे सुद्धा खूपच चुकीचं मानलं जातं. खरकट्या भांड्यात तवा कधीच टाकू नये. तवा हा नेहमीच अस्वच्छ ठेवत असाल तर त्याचे दुष्परिणामही भोगावे लागू शकतात. त्यामुळे तुमच्या घरात पितृदोष निर्माण होऊ शकतो. त्याचबरोबर घरात आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागू शकतं. तवा हा घरात दुसऱ्याची नजर पडणार नाही अशा पद्धतीनं ठेवावा. त्याचबरोबर आपल्या घरातील तवा हा जी व्यक्ती स्वयंपाक करते त्यानेच गॅसवरून खाली उचलावा आणि धुवून ठेवावा. तसंच आपलं काम झालं असेल तर हा तवा आपल्या उजव्या बाजूस गॅस शेगडीजवळ ठेवावा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.